नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी आपण जी गोष्ट खातो ना त्यावरून डिसाईड होतं की आपण पुढे जाऊन किती हेल्दी राहणार आहोत. आणि मग जर कोणी सकाळी उठल्यानंतर लगेचच चहा घेत असेल, बेड टी घेत असेल तर तो पुढे किती हेल्दी राहणार याचा अंदाज आपण यावरून लावू शकतो. तुम्हाला तुमच्या बेड टीचा, चहाचा रिझल्ट आत्ता दिसणार नाही, पण पुढे जाऊन मात्र नक्कीच दिसेल. जेव्हा तुमचं वात पित्त वाढून जाईल आणि मग त्यावेळी बऱ्याच जणांना हॉर्मोनल इम्बॅलन्ससारख्या बऱ्याचशाच समस्यांना तोंड द्यावं लागतं. जसं की बऱ्याच जणांना डायबिटीज, थायरॉइडसारखे आजार होतात. आता पहा, काही जणांचं असं म्हणणं असतं की डायबिटीज तर गोड खाल्ल्याने होतो. पहा, डायबिटीज गोड खाल्ल्याने होत नाही, तर चुकीचे खाल्ल्याने होतो, तुमच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे होतो. बघा, काही जणांना जेनेटिकली होतो, पण काही जणांच्या घरी कुणालाही डायबिटीज नसताना सुद्धा घरातील एखाद्या व्यक्तीला डायबिटीज होतो. याचं कारण हेच आहे की चुकीची जीवनशैली, चुकीचं खाणंपिणं हेच असतं. अशाच प्रकारे बऱ्याच जणांना असं वाटतं की ज्यावेळी आपलं विनाकारण वजन वाढतं तर त्याचं कारण जास्त खाणं आहे, पण त्याचं कारण जास्त खाणं नसतं, त्याचं कारण चुकीचं खाणं असतं. असंच आपण न कळत केलेल्या काही छोट्या छोट्या चुकांमुळे आपल्याला बऱ्याचशाच समस्यांना तोंड द्यावं लागतं. आज आपण जाणून घेणार आहोत की सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात आधी आपण काय केलं पाहिजे. आपण सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी ब्रश करण्याच्याही आधी पाणी पिलं पाहिजे. याचे भरपूर फायदे आहेत. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की यात काय फायदा आहे, पाणी तर आपण नेहमी पितो, केव्हाही पितो आणि आपण केव्हाही पाणी पिऊ शकतो, मग सकाळी उठल्यानंतरच पाणी का पिलं पाहिजे? मित्रांनो, पाणी हा आपल्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत ना की आपली बॉडी 5 तत्वांनी बनली आहे. या 5 तत्वांमध्ये पाणीसुद्धा एक घटक आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्या 5 तत्वांनी आपलं शरीर बनलं आहे त्यामधील जे पाणी आहे त्याचा सगळ्यात जास्त आपल्या शरीरामध्ये समावेश आहे. आपली बॉडी जवळजवळ 70% पाण्याने बनली आहे आणि मग बाकीचे 30% घटक राहतात.
आता जर 70% आपली बॉडी पाण्याने बनली आहे तर विचार करा, पाणी हे आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये पाण्याशी संबंधित भरपूर नियम आहेत. आणि आयुर्वेदामध्ये असंही सांगितलं गेलं आहे की भले तुम्ही बाकीचे नियमांचे पालन करा किंवा नका करू, पण पाण्याशी संबंधित जे नियम आहेत त्यांचे पालन तुम्ही केलंच पाहिजे. कारण बघा, न खाता सुद्धा आपण काही दिवस जिवंत राहू शकतो, पण पाणी न पिता आपण जिवंत नाही राहू शकत. पहा, आपण पाण्याबद्दल इतक्या गोष्टी का जाणून घेतोय माहिती आहे का? कारण आपण फक्त पाणी पिण्याची एकच पद्धत जरी व्यवस्थितरित्या पाळली ना तरी सुद्धा आपण भरपूर आजारांपासून दूर राहू शकतो. आपण नेहमी फिट राहू शकतो. बघा, प्रत्येक व्यक्तीची पाणी पिण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही जण फ्रीजमधले पाणी पितात, काही जण गरम पाणी पितात, काही जण उभे राहून पाणी पितात, काही जण बसून, तर काही जण ग्लासमध्ये पाणी पितात, काही जण बॉटलमध्ये पाणी पितात. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की प्रत्येक व्यक्तीची पाणी पिण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आज मी तुम्हाला पाण्याशी संबंधित असे काही नियम सांगणार आहे जे तुम्ही अंमलात आणले तर तुम्हाला भरपूर फायदे होतील. जसे की तुमच्या त्वचेसाठी, तुमच्या केसांसाठी, तुमच्या शरीरासाठी, तुमच्या पचनशक्तीसाठी, सगळ्यांसाठी तुम्हाला खूप फायदा होईल. तर चला बघूया सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात आधी पाणी पिल्याने काय होतं आणि यामुळे असे कोणकोणते आजार आहेत ज्यापासून आपण दूर राहू शकतो आणि असे कोणते आजार आहेत ज्यांना आपण दूर करू शकतो. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की सकाळी उठल्या उठल्याच पाणी पिणं इतकं महत्त्वाचं का आहे? बघा, ज्यावेळी आपण रात्री झोपून सकाळी उठतो त्यावेळी आपल्या तोंडातील जी लाळ असते ती अमृताप्रमाणे काम करते. पण जर आपण सकाळी उठून लगेच ब्रश केला तर आपल्या तोंडातील रात्रभर साठलेली लाळ बाहेर निघून जाते, त्याचा काहीच उपयोग आपल्याला होत नाही. संशोधनांती असं पाहण्यात आलं आहे की आपली जी रात्रभर झोपेतून उठल्यानंतर सकाळची जी लाळ असते ती पेन किलर प्रमाणे काम करते. आयुर्वेदामध्ये असं सुद्धा सांगितले गेलं आहे की जर तुम्हाला कुठे जखम झाली असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही जर सकाळची आपली लाळ लावली तर ती जखम लवकरच भरून येते.
बघा, तुम्ही प्राण्यांना पाहिलं असेल, ते नेहमी स्वतःला चाटत असतात. अगदी त्यांना जिथे कुठे जखम झालेली असते तिथे सुद्धा ते चाटत असतात. आपल्याला वाटतं हे काय घाणेरडेपणा करतात की जिथे त्यांना लागलं आहे तिथेच ते चाटत असतात. पण खरं तर जेव्हा प्राणी असं करतात त्यावेळी त्यांची लाळ त्यांच्या जखमेला लागते आणि त्यांची जखम ठीक होते. आपली लाळ ही अँटीफंगल असते, अँटीबॅक्टेरियल असते, ती पेन किलरचे काम करते. तिच्यामुळे आपली जखमसुद्धा लवकर बरी होते आणि आपल्या वेदनासुद्धा कमी होतात. बघा, बऱ्याचदा किचनमध्ये काही काम आपण करता करता अचानक आपल्याला बोटाला कापलं जातं, त्यावेळी पटकन आपण आपलं बोट तोंडात घालतो, ज्यामुळे आपलं रक्त येणे बंद होतं आणि आपल्याला बरं वाटतं. या सगळ्या गोष्टी आपोआप घडून येतात. त्यामुळेच सकाळ सकाळची जी लाळ असते ती आपल्या पोटात जाणं खूप गरजेचं असतं, कारण तिला आपल्या पचनक्रियेशी खूप जास्त महत्त्वाची आणि गरजेची असते ती लाळ. आणि ज्यावेळी सकाळी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पाणी पितो त्यावेळी ती लाळ आपल्या पोटात जाते, तेव्हा आपलं पोट स्वस्थ राहतं. आणि आयुर्वेदात असं सांगितलं गेलं आहे की ज्यावेळी आपलं पोट स्वस्थ राहील त्याचवेळी आपण पूर्णपणे निरोगी राहू शकतो, कारण आपलं पोटच आपल्या बाकीच्या आजारांची जननी असते. आणि जर आपलं पोटच ठीक नसेल ना तर आपल्याला अजून आजार लागण्याची शक्यता असते. पण जर आपलं पोट पूर्णपणे फिट आणि निरोगी असेल तर आपण बऱ्याच आजारांपासून दूर राहू शकतो. हे बऱ्याचशाच अभ्यासातून सिद्ध झालं आहे. आणि असे बरेच मोठे आजार आहेत, जसे की डायबिटीज असेल, कॅन्सर असेल, हाय ब्लड प्रेशर असेल, त्यांचं कारण हेच असतं, आपलं पोट स्वस्थ न असणं. बघा, सकाळी उठून हलकं कोमट पाणी पिल्याने आपल्या शरीरातील बरेच विषारी घटक बाहेर पडतात. जर तुम्हाला हाय ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम असेल तर तो पूर्णपणे दूर होईल. हाय ब्लड प्रेशर हा खूप सिरियस प्रॉब्लेम आहे. बघा, हाय ब्लड प्रेशरमध्ये काय होतं, आपलं जे अशुद्ध रक्त असतं ते आपल्या नसांमध्ये ब्लॉकेज निर्माण करते आणि त्यामुळे आपल्या हार्टला, आपल्या लंग्सला जास्त काम करावं लागतं, ज्यामुळे आपल्याला हार्ट फेलसारख्या प्रॉब्लेम होऊ शकतो. हार्ट ब्लॉकेज झाल्यामुळे बऱ्याच जणांना हार्ट अटॅकसुद्धा येतो. याशिवाय हाय ब्लड प्रेशरमुळे आपल्या ब्रेनच्या नसांवर ताण पडतो, ज्यामुळे तुम्हाला ब्रेन स्ट्रोक येऊ शकतो, ज्याचा परिणाम बऱ्याच जणांना पॅरालिसिस होताना आपण पाहतो. म्हणजे हाय ब्लड प्रेशरमुळे आपल्याला बरेचसेच प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि हा हाय ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम तुम्ही फक्त सकाळी उठून पाणी पिल्यामुळे दूर होऊ शकतो.
कुठल्याही उपचाराशिवाय. आणि यासाठी तुम्हाला फार जास्त काही करायचं नाही, तर सकाळी उठून फक्त हलकं कोमट पाणी प्यायचं आहे. आता प्रश्न हा आहे की सकाळी उठून किती पाणी प्यायचं? बघा, तुम्हाला जितकं पाणी पिलं जाईल तितकं प्या, पण कमीत कमी 1.5 ते 2 ग्लास पाणी तर पिलंच पाहिजे. तुमचा हाय बीपीचा प्रॉब्लेम तुम्ही पूर्णतः दूर करू शकता. फक्त आणि फक्त 2 महिने हे करून पहा. बघा, तुम्हाला स्वतःलाच खूप फरक दिसेल. आणि फक्त हीच गोष्ट नाही, तर तुम्हाला बाकीच्या गोष्टींमध्ये पण खूप बदल पाहायला मिळतील. अजून बऱ्याच जणांना किडनी स्टोनचा सुद्धा प्रॉब्लेम असतो आणि त्यामुळे आपल्याला शारीरिक त्रासासोबतच बराच खर्च येतो. बऱ्याच जणांना ऑपरेशन सुद्धा करायला लागतात. सकाळी उठून पाणी पिल्याने तुमचा हा प्रॉब्लेम सुद्धा दूर होतो. आणि जर तुम्ही सकाळी उठून पाणी पित असाल तर तुम्हाला हा प्रॉब्लेम कधीच होणार नाही. कारण सकाळी जेव्हा आपण पाणी पित असतो तेव्हा आपली पूर्ण बॉडी डिटॉक्स होत असते. आपलं पोट पूर्णतः स्वच्छ व्हायला लागतं. आपल्या बॉडीतून टॉक्झिन्स बाहेर पडायला लागतात आणि आपल्या शरीरातील जी इम्युनिटी सिस्टीम असते ती बऱ्याचशाच मोठमोठ्या आजारांना ठीक करते. कॅन्सरसारख्या आजाराला सुद्धा ठीक करते. आणि हे तर किडनी स्टोनसारखे प्रॉब्लेम आहेत. आता पाहूया सकाळी उठून पाणी पिल्याने तुम्ही तुमचं वजन कसं कमी करू शकता. बघा, बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो. बरेच जण असं म्हणतात की मी खातो तर खूप कमी, पण तरीसुद्धा माझं वजन वाढतच जातं. याचं कारण असतं की तुम्ही खात तर बरोबर आहात, पण तुम्ही पाणी चुकीच्या पद्धतीने पित आहात. एकतर तुम्ही खूप जास्त थंड पाणी पित आहात. बघा, जास्त थंड पाणी पिल्याने आपलं मेटाबॉलिझम खराब होतं. त्याचबरोबर आपल्या पोटात कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होतो. त्याचप्रमाणे पाण्याला घोट घोट पिलं पाहिजे, एकदम गटागटा पाणी पिऊ नये. तुम्ही जेव्हाही पाणी पिता तेव्हा तुमची त्यात थोडी तरी लाळ मिक्स होऊ द्या आणि बसून आरामात खाली बसून पाणी पिलं पाहिजे. यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेवल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नका. जेवण झाल्यानंतर कमीत कमी 30 ते 40 मिनिटांनंतर पाणी प्या. जर फक्त हा नियम आणि सकाळी उठून पाणी पिण्याचा नियम तुम्ही पाळलात ना, तरी तुम्ही भरपूर आजारांपासून दूर राहाल. तुम्ही नेहमी स्वस्थ राहाल. तुम्हाला कधीच मोठे मोठे आजार होणार नाहीत. कधीही तुमचं वजन वाढणार नाही. हे 2 नियम जर तुम्ही पाळलात ना, तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरही बरेचसे चेंजेस दिसतील. फक्त 1 ते 2 महिन्यांमध्ये तुमचा चेहरा ग्लो करायला लागेल. तुम्हाला कधीही चेहऱ्याची ट्रीटमेंट घेण्याची गरज पडणार नाही.
बऱ्याचदा आपल्या चेहऱ्यावरील फोडांचं कारण आपलं अशुद्ध रक्त असतं आणि रक्त अशुद्ध असण्याचे कारण आहे आपल्या पोटात असणारी घाण. आणि जर हे ठीक झालं तर तुमच्या चेहऱ्यावरील फोडांचा प्रॉब्लेम आपोआपच दूर होईल. कारण जर तुम्ही सकाळी उठून पाणी पिलं तर तुमचं पोट स्वच्छ राहील, पोट स्वच्छ राहिलं तर डायजेशनचा प्रॉब्लेम दूर होईल आणि त्यामुळे तुमचं रक्त शुद्ध होईल आणि त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील फोडांचा प्रॉब्लेम पूर्णपणे संपून जाईल. आता बघा, जर आपलं रक्त अशुद्ध असेल तर ती अशुद्धता बाहेर निघायला कोणती तरी जागा पाहिजेच, त्यामुळे आपल्याला पिंपल्स होतात. पिंपल्सच्या स्वरूपात ती घाण बाहेर पडते आणि जर आपण ट्रीटमेंट घेतली तर तेवढापुरता आपल्याला फरक दिसेल, पण पुन्हा आपल्याला प्रॉब्लेम हा होतो. आणि म्हणूनच प्रॉब्लेमला आपल्याला मुळापासून संपवायचा असेल तर काही छोट्या छोट्या गोष्टी करायच्या असतात ज्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. बघा, बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा सुद्धा प्रॉब्लेम असतो, तर हा प्रॉब्लेम सुद्धा तुम्ही सकाळी उठून पाणी पिल्याने पूर्णतः दूर होतो. त्याशिवाय जर तुम्हाला कफचा प्रॉब्लेम असेल, तो दूर करायचा असेल, तर कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम दूर करायचा असेल तर तुम्हाला सकाळी उठून पाणी पिल्याने पूर्णतः दूर करता येईल. मित्रांनो, जर आपलं पोट व्यवस्थित ठीक नसेल ना तर आपली बॉडी आपल्याला सिग्नल देत असते, पण आपण त्यांना दुर्लक्ष करतो. आपलं डोकं जरी दुखत असेल ना की आपल्याला सिग्नल मिळत असतो, आपल्या बॉडीमध्ये काहीतरी ठीक नाहीये, आपण थकले आहोत असं काहीतरी सिग्नल मिळतो. आपण काहीतरी औषध घेतो आणि मग आपल्याला वाटतं आपला प्रॉब्लेम ठीक झाला, पण आपण खरं तर दुर्लक्ष केलेलं असतं. पण यामुळे काय होतं, आपला प्रॉब्लेम हळूहळू वाढत जातो, तो संपत नाही आणि मग पुढे जाऊन काहीतरी मोठे आपल्यासमोर येतं. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींना आपण दुर्लक्ष करू नये आणि या छोट्या छोट्या गोष्टी न होण्यासाठी आपण चांगल्या सवयी अंमलात आणल्या पाहिजेत. आता सकाळी उठून पाणी पिणं ही काही मोठी गोष्ट नाहीये, यासाठी आपल्याला फार काही करावं लागणार नाही, पण तरीही बरेच जण करत नाहीत. या छोट्या छोट्या गोष्टी करा, तुम्हाला भरपूर फायदा होईल. उद्यापासून रोज सकाळी उठल्यानंतर हलकं कोमट पाणी प्या आणि 2 महिन्यातच पहा तुम्हाला कसा फरक जाणवतो. मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील नक्की करा, जेणेकरून त्यांना देखील त्याचा फायदा होईल आणि ते देखील एक निरोगी आयुष्य जगू शकतील. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद.